माझं नाव जिग्नेश मिनसगे आहे. श्रीपाद ट्रेडर्स आमचं दुकान आहे सोलापूरमध्ये, APMC मार्केटमध्ये. सध्याला लिंबाची आवक पण वाढलेली आहे. रमजान महिना सुरू झाल्यामुळे लिंबाला भाव पण वाढला आहे. सध्याला आमच्या इथं जवळजवळ 50 ते 80 रुपये सरासरी दर विकला आहे आणि किरकोळ बाजारामध्ये 70 ते 100 रुपये विक्री चालू आहे लिंबू. अजून पुढं 15 दिवसामध्ये लिंबूचे दर वाढणार, 150 रुपये किलोपर्यंत विकणार.
माझं नाव उमर अमीन शेख. मी लिंबाचा व्यापारी, भिवंडी, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र. माझा लिंबूचा व्यापार भिवंडीमध्ये आहे आणि इथून सोलापूरवरून माल खरेदी करतो आणि इथून माल जयपूर, दिल्ली, राजस्थान सगळीकडे जातो.
सध्या काय भाव चालू आहे?
सध्या आता 50पासून 80पर्यंत लेवल आहे. रमजान महिना सुरू झाला, अजून लेवल वाढणार. आता सुरू झाला आहे रमजान महिना आमचा.
कुठंपर्यंत भाव जाते?
150 रुपयापर्यंत बाजार होईल किलो.
मागणी कशी आहे, पुरवठा कसा आहे?
मागणी जास्तीत जास्त आहे मालाची. सध्या आवक आता कमी आहे, आता वाढत चालली दिवसादिवस.